रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करत आहे वेध सृष्टीचा या आपल्या पर्वातला पुढचा भाग. फुलपाखरू. डोळ्यांचं पारणं फिटावं, क्षणभर का होईना पण सर्व दुःखांचा ताणाचा विसर पडावा किंवा किमान मनातल्या मनात तरी वाह असा सहजोद्गार निघावा, असं काही तुमच्या बाबतीत घडलं तर तुमच्यासमोर त्या क्षणी नितांत सुंदर असं काहीतरी असणार यात शंकाच नाही. आणि सौंदर्याची जर ही परिभाषा असेल तर फुलपाखरू त्यात अगदी चपखल बसेल केव्हाही. म्हणूनच पानोपानी फुले बहरती फुलपाखरे वर भिरभिरती या गीतामधल्या सुंदर गावाची कल्पना फुलपाखरांशिवाय शांताबाई करूच शकल्या नाहीत. त्यांच्याच नाजूक रूपाने हळव्या होत कवयित्री शिरीष पै म्हणतात, नको रे धरूस चिमटीत फुलपाखराचं नाजूक अंग, दुखतोय पंखावरला रंग. अलगद बोटांवरही उतरणारे हे रंग फुलपाखरांच्या पंखांवर कौलांच्या रांगेप्रमाणे असलेल्या खवल्यांमधल्या रंगद्रव्यामुळे असतात. काही खवल्यांमध्ये हवेच्या पोकळ्या असतात, त्यातून प्रकाशाचं वक्रीभवन झालं की हे मोहक रंग दिसून येतात आणि रंगच रंगांकडे असे आकर्षिले जातात की वाटावं butterfly is a flying flower and a flower is a tethered butterfly. सर्वांच्याच आयुष्यात येणारा बदल फुलपाखरांच्या आयुष्यात मात्र वेगळ्या संदर्भाने सुद्धा येतो. मेटामॉर्फोसिस, कायापालट, अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू या चार अवस्थातून जाताना होत असणारा हे जीवनचक्र पूर्ण होण्याचा काळ कधी फक्त 1-2 आठवड्यांचा किंवा फार तर वर्षभराचा. पण आनंद सिनेमातल्या राजेश खन्ना म्हणतो तसं, बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. फुलपाखरांचं मग ते काही सेंटीमीटर आकार असणाऱ्या वेस्टर्न पिग्मी ब्लूचं असो किंवा ताटात मावू शकणाऱ्या राणी अलेक्झांड्राचं असो, आयुष्य लहानच, मात्र अनेक रंजक घटनाक्रमांची ती मालिका असते. अंड्यातून बाहेर येताच अळी सर्वात आधी त्या फुटलेल्या अंड्याचं कवच फस्त करून टाकते. लहानशी अळी कोवळ्या पानांचा फडशा पाडून मोठी होत होत जून पानांकडे मोर्चा वळवते. घनपदार्थांनी सुरू झालेला अळीचा आहार फुलपाखराच्या अवस्थेत द्रवपदार्थांकडे जातो. मनुष्याच्या अगदी उलट. इतकं की चव घेण्यासाठी सुद्धा ती तोंडाऐवजी पायांचा वापर करतात. मात्र फुलांमधल्या मधुरस शोषून घेण्यासाठी असलेली नळीसारखी सोंड व्यवस्थित गुंडाळी करून ठेवलेली असते. वेळ येताच ती उलगडून फुलात सोडायची.
कधीतरी मातीवर थव्याने बसलेली फुलपाखरं दिसतात, तेव्हाही ती मातीतून द्रवरूपात असलेली खनिजं शोषून घेत असतात. थंड रक्ताचा हा इवलासा जीव. भिरभिरण्यासाठी छान ऊन हवं त्यांना, नाहीतर मग टायगर, पेंटेड लेडी किंवा मोनार्क सारखी फुलपाखरं तर हजारो किलोमीटर उडत जाऊन स्थलांतर करतात. जीवन जगण्याच्या अन्नसाखळी शर्यतीत ती कधी आक्रमक पवित्रा घेतात तर कधी बचावात्मक. मग कधी स्वतःचं मी पण विसरून पाला पाचोळ्याशी जुळवून घेतात, म्हणजे कॅमोफ्लॅज करतात, तर कधी त्यांच्यातला मी अगदी उफाळून येतो. सरळ शत्रूला आपल्या विषारी अस्तित्वाची जाणीव आपल्या रंगांनीच करून देतात, म्हणजे ॲपोसेमेटिझम. पाठीला डोळे नसतात असं म्हणतात, पण पाठीला चिकटलेल्या यांच्या पंखांवर मात्र असतात. हं, शत्रूला फक्त वाटायला हवं आपल्याकडे कोणीतरी डोळे मोठे करून पाहतंय. शत्रू त्या डोळ्यांनी दिसत नसला तरी. काही मात्र या अशा तडफदार फुलपाखरांची नक्कल करत गाढवानं वाघाचं कातडं पांघरावं तसं उसनं अवसान आणून शत्रूला चकवा देण्यात यशस्वी होतात, म्हणजे मिमिक. प्रेमात आणि युद्धात सर्वच क्षम्य असतं. युद्धच हे जगण्या मरण्याच्या सीमेवरचं. एखाद्या अधिवासातल्या फुलपाखरांचं अस्तित्व हे ती परिसंस्था समृद्ध असल्याचं लक्षण असतं. फुलांवर बागडणारी फुलपाखरं हवी, पण पानं कुरतडणारी आळी नको असं म्हणून चालणार नाही. गुलाब हवा पण काटे नको, अशा हवं नको संघर्षासारखं ते होईल. फुलपाखरांकडून अजाणतेपणी होणाऱ्या परागीभवनामुळे वनस्पती आपला जीन पूल टिकवून आहेत. ही धरा अशीच सुजलाम सुफलाम राहण्यासाठी फुलपाखरांचं जीवनचक्र निरंतर पूर्ण होत राहणं गरजेचं आहे. म्हणून जसं बहिणाबाई म्हणतात, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, तसं या फुलपाखरांना पाहून म्हणावंसं वाटतं, नांदण्या धरेवर सौख्य भरे या लता तृण अनतरू, कोशात स्वतःला अडकवुनी घेते फुलपाखरू.
रंग इंद्रधनुचे ओघळले भिजुनी टपटप खाली. रंग इंद्रधनुचे ओघळले भिजुनी टपटप खाली. फूल पाखरे पंखांवर त्यांच्या वाहती पखाली. किरमिजी निळी जांभळी छटा पिवळी कधी कुसुंबी. किरमिजी निळी जांभळी छटा पिवळी कधी कुसुंबी. कशिदा रंगांचा विणूनिया ते फुला फुला चुंबी.
मोगरा अबोली गुलाब जाई मोहक निशिगंध. मोगरा अबोली गुलाब जाई मोहक निशिगंध. लेकरे ईश्वरी तयांवरी भिरभिरती स्वच्छंद. रंगात भिने का ताल दिडधा दिडधा दिडधा. रंगात भिने का ताल झरे गंधामधून धून. थिरके ना दिरदिर फुला भोवती ओळखून खूण. नाते नाते निमिषाचे हे जन्मांचे अनुबंध. नाते नाते निमिषाचे हे जन्मांचे अनुबंध. संयोग समसमा दिव्यत्वाचा निमित्त मकरंद. नांदण्या धरेवर सौख्य भरेया लता तृण अनतरू. नांदण्या धरेवर सौख्य भरेया लता तृण अनतरू. कोशात स्वतःला अडकवणी घेते फुलपाखरू. कोशात स्वतःला अडकवणी घेते फुलपाखरू.